नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मानधनवाढीचा ज्यावेळेस GR आलेला त्या GRमध्ये प्रोत्साहन भत्ता हा ॲड करूनच मानधनवाढी झालेली आहे. तर तो प्रोत्साहन भत्ता हा लवकरच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, ऑक्टोबरपासून मानधनवाढी सुरू झालेली आहे. मानधनवाढी सर्व सेविका व मदतनीस ताईंना भेटलेला आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता हा अजूनही एकाही अंगणवाडी सेविका ताईला किंवा मदतनीस ताईला भेटलेला नाही. तर हा मानधन तर जमा झालेलंच आहे, पण प्रोत्साहन भत्ता हा लवकरच बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्याचं जे आपलं काम आहे, प्रोत्साहन भत्ता जो आहे तो पोषण ट्रॅकरवर भेटणार होता. तो पोषण ट्रॅकरचे हे सर्व काम व्यवस्थित आता सुरू झालेले आहे. त्यामुळे आता प्रोत्साहन भत्ता जो अंगणवाडी ताईंना 2000 रुपये व मदतनीस ताईंना 1000 रुपये भेटणार होता, तो लवकरच आता सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, ते अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता भेटणार, परंतु इथं प्रोत्साहन भत्ता भेटण्यासाठी काही सेविका व मदतनीस यांना अडचण येणार आहे. बघा, प्रोत्साहन भत्ता भेटणार पूर्णपणे हा आता प्रोत्साहन भत्ता पोषण ट्रॅकरवर अवलंबून आहे. जर तुम्ही पोषण ट्रॅकरवरची माहिती 100% भरली, म्हणजेच की 100% जर तुम्हाला गुण मिळाले तर तुम्हाला 2000 रुपये सेविकांना व मदतनीसांना 1000 रुपये हे प्रति महिना भेटणार आहेत. परंतु जर तुम्ही तुमचं काम कमी केलं, 90% जर तुमचं काम झालं तर सेविकेंना 1800 रुपये व मदतनीस यांना 900 रुपये असं टप्प्याटप्प्याने त्यांनी टक्केवारीनुसार त्यांनी इथं प्रोत्साहन भत्ता हा काढलेला आहे. खरं तर हा प्रोत्साहन भत्ता सर्व सेविका व मदतनीस ताई यांना सरसकट द्यायला पाहिजे होता, कारण की काही ठिकाणी प्रोत्साहन पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरण्यासाठी हे नेटवर्क नसतं आहे, त्यामुळे काही अंगणवाडी ताईंना इथं पोषण ट्रॅकरवर जी माहिती भरायची असते ती माहिती भरताना त्यांना काही ठिकाणी अडचणी निर्माण होतात, त्यामुळे त्यांना इथं कमी गुण भेटून बघा इथं प्रोत्साहन भत्ता कुठल्या निकषांच्या आधारे भेटणार, त्याला किती दिवस किती गुण भेटणार हे सर्व सविस्तरपणे इथं दिलेलं आहे. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्याचे सेविकांना 8000 रुपये व मदतनीस यांना 4000 रुपये सरसकट भेटायला पाहिजे होते, परंतु प्रोत्साहन भत्ता हा सरसकट भेटणार नाही, तर तो पोषण ट्रॅकरवर भरलेल्या माहितीनुसार भेटणार आहे. तर बघा, आता आपण सेविकाताईंना कशा पद्धतीने किती गुण भेटणार व त्यांना किती कोणतं काम केलं तर त्यांना 100% म्हणजे 2000 रुपये भेटणार हे जाणून घ्यावा. त्याच्यानंतर आपण मदतनीस ताईंची सुद्धा माहिती घेणार आहोत, म्हणजेच की मदतनीस ताईंनी कोणते काम केल्यानंतर त्यांना महिन्याला 1000 रुपये या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता हा भेटेल. तर व्हिडिओ खूप आपला हा महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला तुम्ही लगेचच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी सेविकांना घरपोच आहार म्हणजेच की जो THR आपण देतो तो THR पात्र लाभार्थ्यापर्यंत 100% हा पोचला पाहिजे. तर तो पोहोचवण्यासाठी पोषण ट्रॅकरमध्ये THR option दिलेला आहे. तर त्या ऑप्शनमध्ये 100% म्हणजे जेवढा आकडा आपण आपल्या ऑफिसला THRला दिलेला आहे तेवढ्या आकड्यानुसार आपण पोषण ट्रॅकरमध्ये व्यवस्थित माहिती ही भरायला हवे, तर आपल्याला 10 गुण भेटणार आहेत. वृद्धी संनियंत्रण क्षमता म्हणजेच की बघा वजन उंची, इथं गरोदर महिलांची जी वजन उंची आहे ती 90% वजन उंची पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला 10 गुण इथं सेविकाताईंना भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, 3 ते 6 वर्षाची जी मुलं असते, जी पूर्वशालेय शिक्षण घेतात, तर त्या मुलांची दररोज नोंद घ्यायला हवी. पोषण ट्रॅकरमध्ये HCM आणि नाश्ता यासाठी 2 ऑप्शन दिलेले असतात. तर त्या ऑप्शनमध्ये प्रत्येक दिवशी हे 3 ते 6 वर्षे मुलांची आपण जो आकडा HCMला म्हणजेच की गरम ताजा आहारला जो आकडा दिलेला आहे तेवढेच लाभार्थ्यांची माहिती आपण इथं भरायची आहे पोषण ट्रॅकरमध्ये, तरच आपल्याला 10 गुण भेटणार आहेत. कमीही भरायचे नाहीत आणि जास्तही भरायचे नाहीत. जेवढा आपण HCMचा आकडा आपल्या सुपरवायझरनं दिलेला आहे तेवढाच आकडा इथं भरायचा आहे. तर बघा, HCMचा तर झाला. आता VHSND, VHSNDची माहितीही व्यवस्थित भरायची आहे. पोषण ट्रॅकरमध्ये VHSNDची माहिती भरताना काही महिलांना अडचणी येत आहेत, कारण की VHSND अगोदर फक्त VHSND नोंद करायची होती आणि डन करायचं होतं, परंतु आता तसं नाही आहे. VHSNDमध्ये भरपूर माहिती भरायची आहे, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, VHSND म्हणजेच की लसीकरण. लसीकरण हे प्रत्येक महिन्यातून एकदा हे ठरलेलंच असते. त्या दिवशी आपल्या इथं आरोग्य पर्यवेक्षिका येऊन लसीकरण ह्या करत असतात. तर ज्या ठरलेल्या दिवशी, ज्या दिवशी लसीकरण होतं तोच दिवस आपण पोषण ट्रॅकरला नोंदवला पाहिजे, इतर कोणतेही दिवस नोंदवू नयेत. तर बघा सॅम मॅम, तर बघा अंगणवाडीतील मुलांची सॅम मॅमची तुलना जी आहे ती सॅम मॅमचं प्रमाण हे आपल्याला कमी करायचं आहे. जर ऑक्टोबर महिन्यामध्ये जर तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये सॅम मॅममध्ये जर 4 मुले असतील तर नोव्हेंबरमध्ये तो आकडा कमी झालेला असावा, डिसेंबरमध्ये त्याच्यापेक्षा कमी झालेला असावा आणि जानेवारीमध्ये तो आकडा 0मध्ये झालेला असावा, तरच इथं आपल्याला 10 गुण भेटणार आहेत. शासनाचे जे बघा इतर योजना येतात, जसे की लाडकी बहीण योजना असो, लेक लाडकी योजना असो, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असो, या योजनेमध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त सहभाग दाखवायचा आहे, जेणेकरून आपल्या इथं 10 मार्क भेटणार आहेत. HCM व THR साठा नोंदी या पोषण ट्रॅकरवर व्यवस्थित करायच्या आहेत. तो पोषण ट्रॅकरवरील अहवाल दर महिने सेविकांना हा भरायचा आहे. त्यावेळी सेविकांना इथं 10 मार्क भेटणार आहेत. स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण कमी करायचं आहे, याच्यासाठी सुद्धा 10 मार्क भेटणार आहेत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला 100 मार्कांच्या आधारे सेविकेंना 2000 रुपये हे प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. तर आता आपण अंगणवाडी मदतनीस ताईंची कोणती कामे आहेत, कशा पद्धतीने त्यांनी कामे केली तर त्यांना 1000 रुपये हे प्रति महिना भेटणार, हे आता जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी उघडणे, अंगणवाडी वेळेच्या वेळी पोषण ट्रॅकरमध्ये ओपन करायला पाहिजे. महिन्यातून किमान 25 दिवस अंगणवाडी ओपन झालेली पाहिजे, तर अंगणवाडी मदतनीसला 20 गुण भेटणार आहेत. 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण घेण्यास मदत करायची आहे, तिथंसुद्धा त्यांना 20 गुण भेटणार आहेत. वृद्धी संनियंत्रण क्षमता म्हणजेच की गरोदर महिलांची वजन उंची घेण्याकरिता सेविकेला मदत करायची आहे, तिथं त्यांना 20 गुण भेटणार आहेत. तसेच बघा, बालकांची सुद्धा वजन उंची घेण्यासाठी मदत करायची आहे, तिथे सुद्धा त्यांना 20 गुण भेटणार आहेत. आणि पाचवा मुद्दा बघा, शासनाच्या अन्य योजना, जसे की मी आता सांगितलं लेक लाडकी योजना असो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, या काही ज्या शासनाची योजना असते त्या शासनाची योजनेबद्दल सरकार आपल्या ऑफिसला सेविकेला मदत करायची आहे, तर इथे सुद्धा 20 गुण भेटणार आहे. तर अशा पद्धतीने मदतनीसांना फक्त 5च कामे करायची आहेत. या 5 कामाच्या आधारे त्यांना 100 गुण हे भेटणार आहेत आणि त्यांना प्रोत्साहन भत्ता 1000 रुपये भेटणार आहे. तर सेविकांना बघा, ही 10 कामे करायची आहेत. या 10 कामाप्रमाणे जर त्यांनी कामे केली तर त्यांना नक्कीच प्रोत्साहन भत्ता हा पूर्णपणे म्हणजेच की प्रत्येक महिन्याला 2000 रुपये भेटणार आहेत. आणि नवीन वर्षामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना खूप नवीन वर्ष हे त्यांचं खूप आनंदामध्ये चाललेलं आहे. एक तर त्यांचं मानधनामध्ये वाढ झाली, त्याच्यानंतर त्यांना इन्सेंटिव्ह भेटलेला आहे. बघा, पोषण ट्रॅकरचा याच्या अगोदरचा इन्सेंटिव्ह कधीसुद्धा भेटलेला नव्हता, तो इन्सेंटिव्ह काही ठिकाणी कमी जास्त भेटलेला आहे, परंतु तो आपल्या पोषण ट्रॅकरवरील कामानुसारच भेटलेला आहे. त्यामुळे ऑफिसच्या हातात याचं काहीसुद्धा नव्हतं. पोषण ट्रॅकरवरील आपण केलेल्या कामानुसार ते आपल्याला इन्सेंटिव्ह हे भेटलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर सेविका व मदतनीस यांनी जर कामे केली तर त्यांना नक्कीच इथं सेविकाताईंना 2000 रुपये व मदतनीस ताईंना 1000 रुपये प्रति महिना भेटणार आहे. तर आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्यांचा प्रोत्साहन भत्त्याची माहिती ही सर्व एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय पुणे यांनी एकत्रित केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील सर्व सेविका व मदतनीस यांना लवकरच प्रोत्साहन भत्त्याचे 8000 पैकी किती रुपये हे जमा होते हे सर्वांना पाहणे उत्सुकतेचे ठरलेले आहे. बघा, कारण की याच्या अगोदर पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नव्हते. आता सध्या जानेवारी एंडिंगपासून पोषण ट्रॅकर हे व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे इथून पुढे सर्वांना प्रोत्साहन भत्ता हा 2000, सेविकांना मदतनीसना 1000 भेटणार. परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्यात पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नव्हते, त्यामुळे तिथं त्यांना प्रोत्साहन भत्ता किती भेटणार हे सर्वांना उत्सुकतेचे ठरणार आहे आणि कशा पद्धतीने भेटणार हा आपण पाहिलेला आहे. परंतु याच्या अगोदर पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नसल्यामुळे काही सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटण्याची शक्यता आहे. जर तुम्हालाही लवकरात लवकर प्रोत्साहन भत्ता हा मिळाला असेल तर मला कमेंट करून कळवा. अजूनही प्रोत्साहन भत्ता कोणालाही भेटलेला नाही, फक्त याची माहिती आयुक्तालयाने जमा केलेली आहे. त्यामुळे 4 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता हा एकत्रितरित्या जमा झालेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अजूनही तुमच्या पोषण ट्रॅकरबद्दल काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.